नमस्कार, राम राम. मुंबई गोवा हायवेवरती आपल्याला लेफ्ट मारायचं आहे डेरवण फाट्यावरती आणि एका उद्योजकाची आपल्याला यशोगाथा ऐकायची आहे. हे सगळे रांगोळीचे साचे आहेत रेडीमेड, म्हणजे जास्त डोक्याला टेन्शन नाही.
तू काल आलाच नाही काल.
सुंदर अशी तोरणं आहेत, उत- उत्कृष्ट क्वालिटीचे नारळ एकदम. आपण सावर्ड्यातील एक अ, उद्योजक अ, श्री बिजितकर साहेब, भरत बिजितकर साहेब यांची यशोगाथा आपण ऐकणार आहोत. अ, ह्यांचा अगरबत्तीचा धंदा आहे आणि सगळं देवपूजेचे सगळे साहित्य यांच्याकडे उपलब्ध आहे. हे आता गुरुवारचे व्रत चालले आहेत, त्यांचे हे मुखवटे आहेत. सगळ्या टाईपच्या अगरबत्ती आहेत, तुम्ही जी मागाल ती अगरबत्ती आहे. नंतर ह्या हे सगळे अगरबत्तीचा स्टॉक आहे त्यांचा, ब्रँडेड कंपनीचा त्यांच्या अगरबत्त्या आहेत सगळ्या.
ब्रँडेड ब्रँडेड कंपनी.
हे कापूर आहे, ह्या सगळ्या अगरबत्त्या आहेत.
धूप कॅन्डी आहे,
ही धूपकांडी आहे, कप धूप आहे.
कप धूप आहे,
ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत. हां, बरगदचं असं दुकान आहे यांचं.
पाऊच,
आणि हा का धूप आहे, चांगल्या क्वालिटीचा धूप आहे.
धूप,
मेणबत्त्या आहेत. हां, यांच्याकडे नारळाचा हा स्टॉक आहे. नारळ पण एकदम स्वस्तामध्ये भेटतात. हा त्यांचा आतमध्ये हे गोडाऊन आहे अगरबत्तीचं. वे आणि स- तेल लागतं समईला, ते तेल आहे.
देव देवपूजा.
हां, देवाच्या बत्तीसाठी जे तेल लागतं ते आहे. हां, आता आपण बिजितकर साहेबांना एक अ, विचारूया आपण. साहेब, किती वर्ष किती वर्ष या व्यवसायात आहात?
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली.
दुकान टाकून तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली आणि सातत्याने आपण हे काम करताय. हे सर्व प्रकारचे अबीर गुलाल वगैरे आहे. हा, ही तोरणं आहेत, सगळी तोरणं आहेत. हा, देवाला वस्त्र लागतात, ती वस्त्र आहेत सगळी वेगवेगळ्या टाईपची. सर्व देवपूजेला लागणारं सगळं साहित्य यांच्याकडे उपलब्ध आहे. अ, सकाळी किती वाजता तुम्ही दुकान उघडता आणि रात्री किती वाजता बंद करता?
सकाळी आठ वाजता नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत. मग तरुण पिढीला तुम्ही काय सांगू इच्छिता की म्हणजे व्यवसायात येण्यासाठी काय इच्- हे करू शकता तुम्ही आव्हान? म्हणजे तरुणांनी ह्या व्य- व्यवसायात यावं का त्यांनी फक्त नोकरी आहे की नोकरी नऊ ते पाच करायचं आणि रोज ती भेंड्याची भाजी, रोज तो बेसन पोळा, रोज ती चपाती हेच करायचं का स्वतःचा व्यवसाय करायचा?
व्यवसाय बेरोजगारीच्या हिशोबान व्यवसाय केलेला चांगला आणि त्यातनं शिक्षणाचं चांगलं हे असेल तर अं, त्यांच्या दृष्टिकोनातून नोकरी पण चांगली.
ओके. आपण नोकरीला वाईट नाही म्हणत आहोत हो, पण व्यवसाय करायला तुम्ही काय, कारण का सध्या नोकऱ्या नाहीत.
नाहीच ना, नाहीच ना.
बघा, तरुण कॉलेज शिक्षण कॉलेजचं शिक्षण पूर्ण करून बाहेर पडत आहे, पण त्याला नोकऱ्या नाही आहेत. नोकऱ्या त्यांना मॉलमध्ये आठ हजाराची आणि सहा हजाराची भेटते, बरोबर आहे. मोठमोठ्या किराणा स्टोअरमध्ये आज ग्रॅज्युएट झालेली मुलं काम करतायत, छोटं मोठं काम करतायत, ठीक आहे, पण काम करतायत. हे बिजितकर साहेब आहेत, त्यांचं कमीत कमी ह्या दुकानामध्ये आपण बघितले, दुकानात जवळजवळ तीन एक लाखाचा माल आहे. तर बिजितकर साहेब, ऑन इन ॲव्हरेज तुमचा म्हणजे कसं काय बुडाला बाजार आहे, ऑन इन ॲव्हरेज काय म्हणजे महिन्याला म्हणजे तुम्ही एक उत्पन्न असतं घेता?
सगळ्या प्रकारचे सीझन धरलेत, दिवाळी, गणपती, शिमगा, नवरात्र, असं जर सगळा हिशोब धरला तर ॲव्हरेज एक वीस एक हजार रुपये आपल्याला.
Very good, very good, very good.
हं.
हां, मग मी काय म्हणतो, तुम्ही जे आता हे कोकणातून तरुण बारावी झाले किंवा ग्रॅज्युएशन झाले की मुंबईत पळतात, मग तुम्ही त्या तरुणाला काय सांगा, कोकणात हाताला काम आहे की नाही?
कोकणात खूप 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 काम आहे करणाऱ्याला, खूप काम चांगले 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 पद्धतीचे काम आहेत. ज्या त्या लेवलनी तो तरुण आपापल्या ह्याच्यात उदरनिर्वाह करू शकतो.
अच्छा अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
शेती मार्गात म्हणा, उद्योगधंद्यात म्हणा, इतर गोष्टीत म्हणा.
हां, म्हणजे सगळी सगळीकडे वाव आहे तरुणाला, फक्त त्याची करायची इच्छाशक्ती पाहिजे.
वाव आहे कोकणात. कोकण कोकणच आहे हो.
Okay, thank you.